नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये इयत्ता पाचवी विषय मराठी यामधील रंग जादूचे पेटीमधले या कवितेचे वाचन आणि गायन पाहणार आहोत. या कवितेच्या कवयित्री आहेत पद्मिनी बिनीवाले. चला तर मग आपण पाहूया रंग जादूचे पेटीमधले. प्रथम आपण या कवितेचे वाचन पाहूया. रंग जादूचे पेटीमधले. रंग जादूचे पेटीमधले इंद्रधनुचे अस्ती, पांढऱ्यातुनी निघती साती पुन्हा पांढरे होती. आकाशाला रंग निळा द्या, छटा रुपेरी वरती असू द्या. निळ्या आभाळी हिरवे रागू किती पाखरे उडती. अवतीभवती काळा डोंगर, त्यावर तांबूस रंग काळसर. डोंगरातुनी खळखळ खळखळ निर्झर स्वच्छ वाहती. चार नेमक्या काळा रेषा, विटाविटांच्या भिंती सरशा. लहान मोठ्या चौकोनांची खिडक्या दारे होती. रंग जादूचे पेटीमधले इंद्रधनुचे अस्ती, पांढऱ्यातुनी निघती साती पुन्हा पांढरे होती. लाल लाल कौलारू छप्पर अलगद ठेवा वरती नंतर, गारवेल जांभळ्या फुलांची डुलेल वाऱ्यावरती. सजले आता तुमचे घरकुल, पुढती त्याच्या पसरा हिरवळ. पाऊल वाटेवरून तांबड्या सखे सोबती येती. रंग जादूचे पेटीमधले इंद्रधनुचे अस्ती, आनंदाशी जुळवून देतील सदैव तुमची नाती, सदैव तुमची नाती. यानंतर आपण या कवितेचे गायन पाहणार आहोत.
मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवीच्या बालभारतीच्या पुस्तकातील कवयित्री पद्मिनी बिनीवाले यांची रंग जादूचे पेटीमधले ही कविता ऐकणार आहोत. आपण आपल्या आजूबाजूला या सृष्टीमध्ये अनेक रंग पाहतो. बागेमध्ये उमललेली रंगीबेरंगी फुले आणि त्यावर बागडणारी फुलपाखरे पाहून आपण किती आनंदित होतो. पण हे रंगच नसतील तर आपले जीवन नीरस व कंटाळवाणे झाले असते. इंद्रधनुष्यामध्ये 7 रंग असतात. पावसाच्या थेंबामधून प्रकाश किरण जातो तेव्हा त्या पांढऱ्या रंगातून तांबडा, नारंगी, पिवळा, हिरवा, निळा, पारवा व जांभळा असे क्रमाने 7 रंग उमटतात. म्हणजेच पांढऱ्या रंगात हे 7ही रंग लपलेले असतात बरं का.
आणि हे सात रंग जेव्हा एकत्र येतात तेव्हा त्यातून पुन्हा पांढरा रंग तयार होतो. आहे की नाही ही रंगांची जादू? असे हे सारे रंग तुमच्या जवळ असलेल्या चित्रकलेच्या रंगपेटीत आहेत. या जादूच्या पेटीमधले रंग घेऊन मनमोहक चित्र कसं रंगवावं याचं अतिशय सुंदर वर्णन या कवितेत केले आहे. अशा जादूच्या पेटीमधील विविध रंगांची किमया रंग जादूचे पेटीमधले या कवितेमधून आपण ऐकूया. चला तर मग ऐकू, गाऊ आनंदी.
रंग जादूचे पेटी मधले इंद्रधनुचे असती.
रंग जादूचे पेटी मधले इंद्रधनुचे असती.
पांढऱ्यातुनी निघती साती पुन्हा पांढरे होती.
पांढऱ्यातुनी निघती साती पुन्हा पांढरे होती.
पांढऱ्यातुनी निघती साती पुन्हा पांढरे होती. आकाशाला रंग निळा द्या, छटा रुपेरी वरती असू द्या.
आकाशाला रंग निळा द्या, छटा रुपेरी वरती असू द्या.
निळ्या आभाळी हिरवे रागू, निळ्या आभाळी हिरवे रागू, किती पाखरे उडती. पांढऱ्यातुनी निघती साती पुन्हा पांढरे होती. पांढऱ्यातुनी निघती साती पुन्हा पांढरे होती. अवती भवती काढा डोंगर, त्यावर तांबूस रंग काळसर.
अवती भवती काढा डोंगर, त्यावर तांबूस रंग काळसर.
डोंगरातुनी खळखळ खळखळ, डोंगरातुनी खळखळ खळखळ, निर्झर स्वच्छ वाहती. पांढऱ्यातुनी निघती साती पुन्हा पांढरे होती. पांढऱ्यातुनी निघती साती पुन्हा पांढरे होती.
चार नेमक्या काढा रेषा, विटा विटांच्या भिंती सरशा.
चार नेमक्या काढा रेषा, विटा विटांच्या भिंती सरशा.
लहान मोठ्या चौकोनांची, लहान मोठ्या चौकोनांची खिडक्या दारे होती. पांढऱ्यातुनी निघती साथी पुन्हा पांढरे होती. पांढऱ्यातुनी निघती साथी पुन्हा पांढरे होती. लाल लाल कौलारू छप्पर अलगत ठेवा वरती नंतर.
लाल लाल कौलारू छप्पर अलगत ठेवा वरती नंतर.
गारवेल जांभळ्या फुलांची, गारवेल जांभळ्या फुलांची डुलेल वाऱ्यावरती. पांढऱ्यातुनी निघती साथी पुन्हा पांढरे होती. पांढऱ्यातुनी निघती साथी पुन्हा पांढरे होती. सजले आता तुमचे घरकुल, पुढती त्याच्या पसरा हिरवळ.
सजले आता तुमचे घरकुल, पुढती त्याच्या पसरा हिरवळ.
पाऊल वाटे वरुण तांबड्या, पाऊल वाटे वरुण तांबड्या सखे सोबती येती. पांढऱ्यातुनी निघती साथी पुन्हा पांढरे होती. पांढऱ्यातुनी निघती साथी पुन्हा पांढरे होती. रंग जादूचे पेटी मधले इंद्रधनुचे असती.
रंग जादूचे पेटी मधले इंद्रधनुचे असती.
आनंदाशी जुळवून देतील सदैव तुमची नाती.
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 आनंदाशी जुळवून देतील सदैव तुमची नाती. आनंदाशी जुळवून देतील सदैव तुमची नाती.